एक शेतकरी आणि त्याची सात मुले. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचे नाव महादू होते. त्याला सात मुले होती. त्यांच्या सात मुलांमध्ये खूप प्रेम होते. त्याच गावात एक गोविंद नावाचा शेतकरीही राहत होता. त्याला तीन मुले होती. त्या तीन भावांमध्ये मात्र छोट्या छोट्या गोष्टींवरून सतत भांडणं व्हायची. गोविंद त्यांना खूप समजावत असे की भावांनी आपापसात भांडणे योग्य नाही. गोविंदच्या बोलण्याचा मात्र त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. एके दिवशी गोविंद आपल्या तीन मुलांना म्हणाला, बघा, महादू शेतकऱ्याची सात मुलेही आपल्याच गावात राहतात. ते कधीच आपापसात भांडत नाहीत. त्यांच्याकडून काहीतरी शिका. हे ऐकून तिघांनीही शरमेने मान खाली घातली आणि त्यांनी आपापसात भांडणे बंद केली. एकदा भीषण दुष्काळ पडला होता. शेतात पीक आले नाही. महादूची सात मुले शहरात कामाला गेली होती. त्यांनी जे काही पैसे कमावले ते आपापसात वाटून घेतले आणि ते सुखाने जगू लागले. एके दिवशी महर्षी नारद पृथ्वीवर फिरत होते. महादूच्या सात मुलांची प्रेम कहाणी त्यांनी सर्वांना ऐकवली. काही काळानंतर ते स्वर्गात गेले. स्वर्गात देवतांमध्ये काही मुद्द्यांवरून मतभेद होत होते आणि त्यांनी एकमेकांशी बोलणेही बंद केले. नारद देवांना म्हणाले, तुम्ही देव असूनही आपापसात भांडत आहात. महादूचे सात पुत्र पृथ्वीवर कधीच आपापसात भांडत नाहीत. तुम्ही लोकांनी त्यांच्याकडून काहीतरी शिकले पाहिजे. हे ऐकून देवराज इंद्र म्हणाले, आम्ही त्या सात भावांची परीक्षा घेऊ. आणि इंद्रदेव महात्म्याचे रूप घेऊन महादूच्या घरी पोहोचले. ते प्रथम महादूच्या मोठ्या मुलाकडे गेले. इंद्राने महादूच्या मोठ्या मुलाला शंभर सोन्याची नाणी दिली आणि म्हणाले, ही नाणी घे आणि तुझ्याजवळ ठेव. त्याच्यासोबत तू तुझे संपूर्ण आयुष्य आनंदाने घालवशील. पण एक अट आहे. त्यावर महादूचा मुलगा म्हणाला, कोणती अट? इंद्रदेव म्हणाले, ही नाणी तुमच्या कोणत्याही भावाला देऊ नका. त्यावर महादूचा मुलगा म्हणाला, मला माझ्या भावांपासून वेगळे करणारी सोन्याची नाणी नको आहेत. त्यावर देवराज इंद्र महादूच्या सात मुलांकडे एक एक करून गेले. सात पुत्रांनी सोन्याची नाणी इंद्राला परत केली. देवराज इंद्र परत स्वर्गात गेले आणि त्यांनी सात भावाची आणखीन एक परीक्षा घेण्याचा विचार केला.
महादूची तिळाची शेती चांगली होती. यावर्षी तिळाला भरपूर फुले फळे आली होती. त्यामुळे झाडाला तीळही चांगले आले असतील असे सर्वांना वाटले. परंतु झाडाच्या सर्व फांद्या, फुले, फळे साफ करताना तिळाच्या फळांमध्ये तीळ नव्हते. सर्व तिळाच्या फांद्या साफ केल्यानंतर त्यांना एकच तीळ सापडले. हे सर्व पाहून इंद्रदेवांना आनंद झाला, कारण त्यांना बघायचे होते की आता हा एक तीळ कोण घेणार आणि आता ह्या एका तिळावरून यांच्यात भांडणं होणार असं इंद्रदेवांना वाटले होते. परंतु तसे काहीही झाले नाही. त्या सात भावांनी ते एक तीळ आपापसात अत्यंत हुशारीने वाटून घेतले. हे पाहून इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी सात भावांना असे वरदान दिले की त्यांची नावे अनेक वर्षांनंतरही लोकांच्या मनात कायम राहतील. त्यामुळे सात भावांच्या बंधुत्वाची आजही चर्चा आहे. म्हणूनच आजही म्हटले जाते की एक तीळ सात भावांनी वाटून घेतला. धन्यवाद.